तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आपल्या चॅनलवर. आता दिवस कितवा ते मलाही आठवत नाही, पण सकाळचे वाजलेले आहेत साडेआठ कदाचित. आणि मशीन आहे इथे नारळ फोडायची आणि हा नारळ आहे, तुम्हाला दाखवतो फोडत तर कसा नारळ तो. हे बघा, असं सिंपल नारळ आहे. दोन घाव तीन तुकडे. आता नारळ दिसतोय तर ह्याला अरे अरे थोडीशी अरे हा. तर अशा प्रकारे झालेला आहे नारळ. छोटासाच आहे म्हणजे, पण तरी पण तुम्हाला एकदा दाखवावंसं वाटलं मला ते. हो. जरा हे झाला तो नारळ, पण ठीक आहे, त्याला जाऊया. शेंडी पण आहे त्याची ठीकठाक. हा जाऊया, चला. तर मंडळी झालेले आहे आंघोळ. तर व्लॉग अजून टाकायचा आहे तर टाकूया थोड्या वेळाने. आता आपण आज जात आहोत धरणावरती, आपल्या गावच्याच मंदिरात आणि श- शिवशंभूच्या मंदिरात सुद्धा जाणार आहोत. आणि एकंदरीत धरण पण पाहणार आहोत आपण, कसं आहे कसं नाही, पाणी किती भरलंय. आणि आपण आज आजचा तेच एवढा कार्यक्रम आहे. तर बघूया काय काय कार्यक्रम यशस्वी होतात आजचे. तर कालचा ब्लॉग नसेल पाहिला तर नक्की पहा तुम्ही. आम्ही काल वनभोजन करायला गेलेलो, मस्त की मजा झाली. तर येतो.
A few moments later.
काय आमची माणसं उतरली आहे, एवढूसा दोन किलोमीटर दाखवायला आम्ही एस टीने आलोय. काय आमच्या म्हातारा बॉयमुळे, बाकी कोणामुळे. मंडळी आलेलो आहोत आपण आता धरणाच्या इथं. आता फुल पाणी भरलंय तसं बघायला तर वाटत ना मला जायला देतील म्हणून ते तसे. शबास, फुल कडक असं पाणी पाणी पाणी. त्या साईडला काय नाही, आमची माणसं आहेत तिथे. कडक वाटतंय, जबरदस्त जबरदस्त. पाणी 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 फुल फुल. आता बघूयात आपण काय करायचं ते.
कसं नाही मिळणार भाऊ, दगडीवर न जाऊ.
वा काय नाही, एवढं गुडघ्या एवढाच होता पाणी. आलो आता डायरेक्ट जाऊया मंदिरात. दिसतंय तुम्हाला मंदिर हे Sheldi Dharan येथे स्थित असलेलं शिवशंभोचं मंदिर. पूर्ण पाणी टेकलेलं आहे वर. हे आहे आपल्या देवांची पिंडी आणि इथे आहे ते मंदिर. बघा, पहिल्यांदाच एवढं पाणी भरलंय, पहिल्यांदाच मी आलो एवढं पाणी भरलेलं आहे याच्यात. फुल कडक फुल कडक एकदम भारी वाटतंय. परिसर हा असा बाजूचा
तर एवढा पाणी लागत असेल
आणि मंदिर होय.
ऐकलाय, एवढा पाणी लागत असेल.
बापरे, एवढा
चला, परिसर असा कडक. आमची माणसं तिथे. मला वाटलेलं आधी नाही होणार. अरे कशाला.
आणखी आणखी घे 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 घे.
गला पाणी थांबतोय.
हा बस झालं, चला भरपूर झाला.
ओके,
आणि नारळ पाणी भरलात काय?
नारळ हा मग
हा बस झाला, आपण नारळ बी जाऊ चल.
बाबू
हो आता तो शंकर भगवान बुडणार आहे.
कुठं फुल.
हे हाफ पॅन्टीवर दिसतेस भाऊ तू.
मग काय आता करणार?
ते नको ठेवू, खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव.
तिथं तिथं ते
हा ठेव. आणि हे संभाल बाबा शंकर भगवान, तुम्ही कोणी येऊ नको. घ्यायचा मनावरती चला.
आई साखरेचा नैवेद्य आपला आहे, मग कोणता आलेला आहे ते पूजा करायला, पण त्याला फुला बिला काही नाही.
नाही हं. आजचा नाही तो
मग साखर विरघळली नसती काय?
आजचा असंच. आणि काय आता आपण काही येड्या वाकड्या या पावसात आलेला आहे नदीत नवं कसा तरी आपला धरणावं. आता इथे पुढे काय आम्ही येऊ शकत नाही आणि काय नाही. आणि हा आपला फुल नवं नारळ नवं म्हणून त्या पासा म्हणून आपलं तो मान्य करून घे. फुल नाही फुलाची पाकळी दिलेली आहे ती मान्य कर. आणि असं शंकर भगवान पोरा बालांना जिकड तिकडे सगळ्यांना सांभाळ आणि पाण्यात बुडू नको रे बाबा.
अरे अरे
महादेव.
हा फोड पाणी टाक, पाणी टाक देवा बघ.
थांब ना, निघू दे तरी पाणी
येतोय येतोय.
नंदीवर पण टाक.
पहिलं, परत देवाने.
हा ते पाणी दिलं आहे तिथे.
आणि हेच वाटी कोणती ग?
काय गाणं बघ कुठे वाजलंय.
शंभू शंभू तर शंभूच गाणं लागलाय. हॅलो, हॅलो. हॅलो.
मंडळी, आता आलेलो आम्ही आपल्या धरणाच्या इथे मंदिर होतं ते. आता आमच्या आईने चांगली पूजा मस्त केलेली आहे. काय कसं वाटतं तुला येऊन
मस्त वाटतो, छान वाटतो.
एकदम? आणि ते पण धरण भरला आता, कट्टू कट्टच आहे म्हणजे.
हा, चंद्र चंद्रभागेत पंढरपूरच्या गेल्यासारखं वाटते,
हा बस. बाकी तुम्हाला कसं वाटतंय?
छान वाटते.
मस्त, एकदम मस्त.
मस्त. मावशी तुला कसं वाटतंय? गेल्या वेळी आलेलो आपण तेव्हा अडचण होती, पण आता कसं वाटतंय?
गेल्या वर्षी पण हो छान प्रसन्न वाटतंय.
एकदम कडक असं पाणी कसं झालंय
हा, छान वाटतंय.
एकदम. आता आता जाऊयात आपण गावच्या देवळात पण.
एक सेल्फी काढूया आपली पाण्यात.
आता काढूया फोटो बिटो आणि जाऊया तिथून.
तुझी गाड लावून जातात ते नाही.
ती चप्पल घातली सगळी. घंटी वाजवा, मग लोकांना वाटायला माणसं आलेत देवळात. थांबा, मी वाजवते. वाजवा पिशवी पण घेऊन ये.
वर पण बल्ब लावलेला आहे. हे कशाला बल्ब लावून?
लाव जोरात जोरात लाव.
सगळ्यात बारकी मावशी म्हणजे भारती मावशी आणि तिची फॅमिली आणि आई बसलेली आहे इथे. तर कसं वाटतं तुम्हाला सगळ्यांना?
मस्त.
सुंदर वाटतो, कडक.
एकदम कडक काय? ओके, जाऊयात काय घरी आता?
जाऊया.
ओके चला गावच्या देवळात जाऊया आता.
गावच्या देवात चालू.
ते गायमुख आहे.
ओके ओके, गायमुख आहे इथे आणि इथे ते मंदिर.
बघू.
आमची आजी इथे. तर मंडळी, तुम्हाला विचार पडला असेल आम्ही कसे आलो, तर असे आलो आम्ही. काही
अगं वर बघ.
हे पाणी आहे इथे, एवढं असं एवढं असं पाणी आहे.
पादा आहे.
आता गाळ आहे म्हणजे खाली, बाकी काय नाही एवढं.
चला चला चला
तर हा हट्ट होता आमचा, चला चला जाऊ, पण मजा आली.
असं नाही जमणार तर साठी हळू
आता झालेलं आहे दर्शन, आता जाऊयात आपण आपल्या गावच्या मंदिरात, शेल्डी ग्रामस्थ मंदिर.
इकडे या, ह्या साईडला. इकडे या.
ओके, तर आमची माणसं बघ कशी येत आहेत, हळू हळू लटकालो. पोहायला येतंय का सगळ्यांना?
काय नाही मग मागणं बंद कर.
काय नाही, पण काय नाही, तुमच्या पाठी शिवशंभू उभा आहे, काय करणार नाही तुम्हाला. चला, आमची आजी तर ती एकदम डेअरिंग बाज.
तू पहिले जायचं माणसं.
अबाश, या यावा यावा यावा, कोकण आपलंच असा.
बस झालं, चल.
हे बघा, आल्या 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 पोचल्या. मंडळी, आलो होतो आम्ही गावच्या मंदिराच्या इथे, पण आता काम चालू आहे जसं तुम्ही बघू शकता.
वाव, असं मंदिर बनवायचं आहे, भारी ना.
असं एकदम भारीच वाटतं, एकदम नियोजित वास्तू तुम्ही बघू शकता इथे कशी आहे ते दिसते तर तुला.
असं बनवायचं आहे.
हा, तर पाठी चाललंय काम, आम्ही आलेलो आहोत. तर इथे आणलेले आहेत देव, ठेवलेले आहेत म्हणजे. हे बघा,
मम्मी फिरायचा
जय केदार बाबा. पूजा करून ठेवलेली आहे सगळं.
देवाची भाजी मम्मी.
हाय देव गेट जवळ आलाय.
एकाच दिवशी दोन जत्रा होतात ना?
लाट हे करतात. त्रैवार्षिक जत्रा असते तेव्हा. ते अजून एक तिथे लाट आहे. मंदिर इथे बनणार आहे. इथे आलेलो आहोत. ही खालचीकरांची आहे, खालची वाडीकरांची आहे, ती वरची वाडीकरांची आहे. ती माणसं आहेत तिथे खाली. आता जाऊयात घरी. सुंदर असं वातावरण.
कुठं आहे बघ म्हणजे
आव आव आव.
काय नाव तुमचं?
बळीराम कराडकर.
ओके.
बघायला किती विचार.
बकऱ्या किती आहेत?
बकऱ्या चाळीस आहेत.
अच्छा अच्छा, ठीक आहे, चालतंय चालतंय, चला.
हा.
A few moments later.